आकाश विरुद्ध Vasu ला भडकवते Vishakha. Vasu करणार का Vishakhaचं पितळ उघडं? पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Vasu ला आकाश विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करताना दिसते Vishakha. ती तिला म्हणते की त्याची पहिली बायको मेल्यानंतर तो जीव द्यायला निघाला होता. यावर Vasu आधी तर विश्वास ठेवत नाही. त्यानंतर आकाशबद्दल पुढचं सांगत Vishakha म्हणते की माझ्याकडे त्याची डॉक्टर रिपोर्ट सुद्धा आहेत, त्यावर तरी तुझा विश्वास बसेल ना. त्यानंतर Vishakha Vasu ला म्हणते की आमच्याबद्दल काही सांगण्याच्या पहिले आणि आमचं पितळ उघडं पाडण्याच्या आधी सगळ्या गोष्टींचा विचार करून घे आणि जर तू असं केलंस तर तुझंही काही ठीक होणार नाही. त्यापुढे ती Vasu ला धमकावताना दिसते आणि म्हणते की तुमच्याकडे तरी माझ्याबद्दल काही पुरावे सुद्धा नाही आहेत. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की Vasu पाडणार का Vishakhaचं पितळ उघडं की ह्या सगळ्या गोष्टींना घाबरून ती सत्य लपवणार. बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.